नमस्कार, ममताज खानदेश किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आज बनवणार आहे झक्कास झणझणीत आणि चटपटीत असा खानदेशी ठेचा. खानदेशी ठेचा म्हणजेच भाकरीचा राजा असं आपल्या गावाकडे म्हणतात. हा ठेचा आजवर कुणीही यूट्यूबवर टाकलेला नाही. चला तर मग सुरुवात करूया या खास रेसिपीची. सगळ्यात आधी तवा गरम करून घेतला आहे. आता त्यावर एक जाड हिरवी मिरचीचे तुकडे करून तव्यावरती टाकले आणि सोबत 6-7 बारीक मिरच्या देखील घातल्या. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीवर अवलंबून आहे. कमी झणझणीत हवं असेल तर कमी मिरच्या घ्या आणि जास्त हवं असेल तर थोड्या वाढवा. इथे मी फार तिखट नको म्हणून एक मोठी मिरची आणि थोड्या बारीक मिरच्या घेतल्या आहेत. आता थोडंसं तेल टाकलं आणि मिरच्या मस्त खरपूस भाजून घेते आहे. आता मिरच्या मस्त खरपूस भाजून झाल्या की त्यात मी एक छोटी वाटी ओले उडदाचे दाणे टाकले. हे दाणे श्रावण महिन्यात आणि भाद्रपद महिन्यातच ताजेतवाने मिळतात आणि याच काळात उडीद मुगाच्या दाण्यांचे कितीतरी पारंपरिक पदार्थ बनवले जातात. आज आपण त्यातूनच एक खमंग, कुरकुरीत आणि झणझणीत ठेचा बनवतोय. हे दाणे मी आधी सोलून घेतले आहेत. आता हे दाणे मिरच्यांसोबत मस्त परतवून घेते आणि त्यात लसणाच्या पाकळ्याही टाकून घेते आणि थोडंसं तेल टाकून छान असं खरपूस सर्व जिन्नस भाजून घेऊ, म्हणजे ठेच्याला अजूनच मोहक सुगंध येईल. आता सगळे जिन्नस मस्त खमंग खरपूस असे भाजले आहेत. तवा उतरवून घेतला आहे. त्यावर चवीनुसार मीठ टाकलं. गरम असतानाच मीठ मिसळलं की चव अगदी झकास लागते. आता ह्याच गरम तव्यावर दगडाच्या ठेचणीने ठेचत आहे. टक टक हा आवाजच सांगतो आहे ठेचा कसला जबरी होणार आहे. गरम असतानाच ठेचला की मिरचीचा झणका, लसणाचा गंध आणि उडदाच्या दाण्यांची खमंग चव एकजीव होते. शेवटी थोडीशी ताजी कोथिंबीर घालून हलकंसं मिसळलं आणि हा झणझणीत चटपटीत खानदेशी ठेचा एका प्लेटमध्ये काढून सजवला आहे. बघा ना, थोडासाच ठेचा पण चव मात्र बोट चाखायला लावणारी. हा गरम भाकरीसोबत खाल तर काय सांगू, पोट आणि मन दोन्ही तृप्त होतील. तर हा होता पारंपरिक पण झक्कास खानदेशी उडदाच्या दाण्यांचा ठेचा. जर recipe आवडली असेल तर ममताज खानदेश किचनला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या घरी ठेचा कसा बनतो तेही कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक खानदेशी रेसिपीसोबत. धन्यवाद.